रोल का? हां, रोल. सर.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चेन चोरी झाल्याचा एक प्रकार घडला होता आणि चेन चोरी ही अत्यंत संवेदनशील मानून आम्ही त्याच्यामध्ये तपास सुरू केला. याच्यामध्ये वाडा पोलीस स्टेशनकडे 360 नंबरचा गुन्हा दाखल आहे. त्याचा तपास PSI Shewale करत आहेत. आमच्या तपास पथकातील अधिकारी PSI Medhe आणि पथकाने याच्यामध्ये CCTV याचा आधार घेऊन आणि तांत्रिक मुद्द्यांवर तपास करून सातत्याने हा गुन्हा 14 तारखेला 14/8ला घडला होता आणि त्या तारखेपासून तर आरोपी पकडेपर्यंत सातत्याने पाठपुरावा करून वाडा तालुक्यातली सर्व ठिकाणं, पूर्वीचे गुन्हेगार, त्याच्यानंतर अशा पद्धतीने या भागात फिरणारे मोटरसायकलवरचे संशयित, CCTVचा अभ्यास करून त्याचं तांत्रिक विश्लेषण करून त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर हे ज्या दिशेत गेले त्या दिशेमध्ये आमचे खबरींचं जाळं जे आहे त्याचा वापर केला आणि त्याच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि त्या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून शहापूरवरून आणि बोईसरवरून आम्ही अटक करण्यात यश मिळवलेलं आहे. याच्यामध्ये 4 आरोपी इथे आले होते, पैकी 3 आरोपी आम्ही पकडलेले आहेत. त्यांच्याकडनं मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत आणि चेन चोरी केलेली, जे 60 वर्षाच्या आजींची मंगळसूत्र चोरी केलं होतं ते देखील आम्ही हस्तगत करण्यात यश मिळवलेलं आहे.
ओके.
ही पण आहे ना.